डाव धरिला मनी रात्री तिच्या ग्रहात जाऊनी तिच्या वस्त्रात नेऊनी व्रचिक सोडिले गोपाळे.
मग ते ज्या गवळणीनं भगवंताला दटावून सांगितलं होतं की तू माझ्या घरात ये, हे बी देवानं मनात गाठ बांधून ठेवली. रात्र होऊन दिली, रात्र झाली ती झोपली. आता झोपल्यावर काय, झोपलं काय मेलं काय सगळं सारखंच. पण देवाला काय झोपत नाही ना, देव हमेशा अंतर्बाह्य जागात. ही गवळण झोपली की देवाला काय पुन्हा इचू घेतले आणि इचू घेऊन तिच्या झोपलेल्या पांघरुणामध्ये इचू नेऊन सोडले आणि पुन्हा भगवंतांना इचू नेऊन सोडले. अशा प्रकारे तिच्या घरी जाऊन तिला शिक्षा भगवंत लावू लागलेले.
नग्न गवळण करी कोल्हाळ वस्त्रे टाकिली तत्काळ सवेची जवळी येऊनी घननीळ पुसतसे तिज लागी.
अहो ती झोपली होती, तिच्या झोपल्यावर तिच्या वस्त्रामध्ये कपडे भगवंतानं इचून येऊन सोडले. आता इचून येऊन सोडल्यावर इचू काय तिची पूजा करतील का? अहो ढाका लागला की कितीतरी इचू होते, प्रत्येकानं आपण आपला इंगा दावला, नांगी मारली आणि नांगी मारली कुंकून बी इचू चावायला लागले. इचू कुंकून बी चावायला लागले, तिनं अंगावरले कपडेच काढून टाकले आणि कपडे काढून टाकून तशीच ती नागवी बाहेर अंगणामध्ये येऊन उभी राहिली. तितक्याच वेळामध्ये भगवान श्रीकृष्ण तिच्याजवळ येऊन आलेले.
विचारायला लागले, म्हणे काय गे वर्तमान हरी झाला रे व्रचिक दंशन. कृष्ण म्हणे आता मी उतरीन क्षण मात्र न लागता.
आता त्या गवळणी बाहेर पळत आली, भगवंताने विचारलं, अहो म्हणले अहो गवळण बाई तुम्ही असं का म्हण पळायला लागलात येड्यावानी उघडण वागडत? ती म्हणली आता कृष्णा तुला काय सांगू, म्हणली झोपलेल्या जागेवर मला इचू चावली. म्हणलं काय? मग देव म्हणले तू काही काळजी करू नको आता, म्हणले हाय अशी माझ्याकडे आहे आणि तुला जे इचू चावलाय त्या इचू चावलेल्याचं जे विष आहे हे विष उतरण्याचे मंत्र आहेत माझ्याकडं आणि तू ये, मी आता तुझा इचू उतरतो, असं कृष्ण भगवान त्या गवळणीला बोलू लागलेले.
तू नग्न भीतीसी येई इंचू उतरीन लवलाही येरी म्हणे परता होई चक्र चाळका गवळिया.
आणि मग असं ज्यावेळेस ती गवळणीनं भगवंताला सांगितलं त्यावेळेस ते म्हणली भगवान श्रीकृष्ण म्हणले, हे गवळणी गवळीनी, तू आता काय कर, हाय अशीच बाहेर रस्त्यावर ये, नग्नच रस्त्यावर ये, मी तुझा इचू उतरतो. असं म्हणल्यावर ती म्हणली, ती गवळण म्हणली, हे कृष्णा तू फार लबाड आहेस. असं ती कृष्णा जिथून तू निघून जा, अशी ती गवळण बोलू लागलेली.
हरी म्हणे मज खांबासी बांधीन गवळणी तू मनसी, तुझ प्रचित निश्चेसी देवे दावेली जाणपा.
मग असं ज्यावेळेस म्हणल्यावर भगवान श्रीकृष्ण त्या गवळणीला म्हणले, गवळणी अगं तू काल मला म्हणली होतीस तू माझ्या घरी ये आणि घरी आल्यावर मी तुला खांबाला बांधीन. बघ जशी करणी केली तसं तुला फळ भेटलं का नाही? तू मला बांधीन म्हणली होतीस, पण देवानं तुला कशी शिक्षा लावली, असे असणारे भगवान श्रीकृष्ण त्या गवळणीला बोलू लागलेले.
ते म्हणे जगजीवना सर्वांगी चढल्या वेदना, प्राण जाती मनमोहना उतरी वेगे व्रची.
आहो असं ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्या गवळणीला बोलत होते त्यावेळेस ती गवळण कृष्णाला म्हणू लागली की हे कृष्णा, आता तू काय आडवड घेऊ नको, या माझ्या सर्व अंगाला इंचू चावलेत, इंचावांनी दंश केलाय आणि त्याच्या त्या विषानं माझं सगळं अंग ठणकू लागलंय, आणि तू काय कर, मला तर वाटतंय आता माझा प्राण जातो का काय, तू लवकर ये आणि ह्या इंचवाचं विष उतर, अशी ती विनंती भगवान श्रीकृष्णाची करू लागलेली.
मग कृष्ण येऊनी जवळी कृपा दृष्टी तीस न्याहाळी, वेदना राहिल्या सकळी क्षण मात्र न लागता.
अहो ज्या वेळेस त्या गवळणीनं भगवंताची विनंती केली, विनंती केल्या केल्या भगवंत त्या गवळणीजवळ आले आणि भगवंताला काय करता येत नाही. अहो देवानं नुसतं भगवंतानं बघितलं, कृपादृष्टी न्याळिले आणि आपुल्या पदी बैसविले. भगवंतानं कृपादृष्टीनं त्या गवळणीला बघितलं आणि तिच्या अंगामध्ये जो काही इंचवाचा दंश केलेला दहा होता तो दहा पूर्णपणे शांत झाला. अशा प्रकारे भगवंतानं ही लीला त्या गवळणीबरोबर करू लागलेली.
जो अहंकार विंचू तरी उतारिता, काळ व्याळ भय दूर करिता, जो ब्रह्मादिकाचा नियंता, माये परता सर्व साक्षी.
काय?
पहिलेच.
अहंकार इचू.
हा, ज्या असणारा भगवंतानं या शरीरामधला जो काही जीवाचा किंवा प्रत्येक जीवाच्या अहंकाराचा इंचू रूपी जो अहंकार आहे आणि तो अहंकार भगवंतानं प्रत्येक जीवाचा ब्रह्मादिकाचा सुद्धा उतरिला. असे असणारे भगवंताची कृपा झाल्यावर अहंकार निघून जातोय आणि आपल्या पदाला भगवान नेऊन बसवितेत. अशी ही भगवंताची आगळी वेगळी कथा श्रीधर स्वामी वर्णन करून सांगू लागलेले.
जो भवसागर जलतारक, जो सकळ सृष्टी संहारक, जो विश्वजनक जनक नामरूपातीत जो.
मग हे भगवंत कसे येत? या असणाऱ्या संसाररूपी भवसमुद्रामधून पर तीराला नेणारे अशी भगवंत आहेत. आणि त्या भगवंत
सकळ सृष्टी संहारक, विश्वजनक जनक.
ब्रह्मदेवाचे वडील.